तर आज आपण बनवणार आहोत फिश फ्राय. तर फिश फ्राय कशी बनवायची तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. सुरुवातीला सुरुवातीला लागतोय गरम मसाला, लाल तिखट, मटन मसाला, नंतर हळद, धना पावडर, बारीक मीठ आणि हे बेसन पीठ. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचे. तर आपला हा असा मसाला तयार होतो. अशा प्रकारे आपण मिक्स करून असा मसाला तयार करून घेतलेला आहे. आणि हा सगळा मसाला आपण आता फिशला लावून घ्यायचा. तर हे बघा, अशा प्रकारे मी सुरुवातीलाच हा मसाला इथं लावून घेतलेला होता. आणि फ्रीजमध्ये कमीत कमी एक ताससाठी मॅरिनेट करायला हा ठेवायचं. आपले फिश कमीत कमी एक ते दीड तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचे. आता घेऊया कढई आणि कढईमध्ये तेल टाकून आपण ही जी काही फिश फ्राय आहे ती तळून घेणार आहोत. तर आता इथं आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण जे काही मॅरिनेट केलेला आहे त्यामुळे हा जो काही मसाला आहे हा दोन्ही साईडने छान असा मस्त आपला फिशला लागलेला आहे. हे तुम्ही बघू शकता, अगदी मॅरिनेट छान प्रकारे झालेलं आहे.
तर यासाठी तेल चांगलं कडक झालं की आपली जी काही फिश फ्राय आहे ती एकदम कुरकुरीत अशी क्रिप्सी तयार होते. आता आपण सोडूया. तेलात एकदम एका साईडने छान असे सुरुवातीला क्रिप्सी असे तळून घ्यायचे. मॅरिनेट केल्यामुळे आपली फिश फ्रायचा जो काही मसाला आहे तो मस्त असा फिशला एकदम चिकटतो.
आता परत एकदा आपण पलटी करून मस्त असे कडक, तोपर्यंत कडक होत नाही तोपर्यंत छान असे तळून घ्यायचे. आपली झटपट क्रिप्सी अशी मच्छी फ्राय जी की खायलाही खूप छान लागते, तुम्हीही नक्की ट्राय करून बघा.
तर फक्त तळण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, नाही तर अगदी झटपट अशी आपली ही मच्छी फ्राय तयार होत असते. पण तुम्हाला जर कुरकुरीत अशी मच्छी फ्राय खायची असेल तर तळण्यासाठी थोडा जास्त वेळ द्यावाच लागतो. आता आपली फ्राय इथं तयार झालेली आहे, तर आपण ही सुरुवातीला काढून घेऊया. अशा प्रकारे आपली द मस्त अशी कुरकुरीत अशी फिश फ्राय तयार झालेली आहे. तर त्यासोबत कांदा आणि वरून थोडीशी कोथिंबीर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या अशाच सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये. तोपर्यंत thank you.